नमस्कार, मी रंजिता, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. चला तर आज बनवूया एकदम सॉफ्ट कापसासारखी मऊसूत तांदूळ आणि उडीद डाळीची इडली. अजिबात कडक होणार नाही, वातड होणार नाही. बघू शकता व्हिडिओमध्ये किती सॉफ्ट झालेली आहे इडली. अशा पद्धतीची सॉफ्ट इडली बनवण्यासाठी तांदूळ किती घ्यायचे, उडीद डाळ किती घ्यायची आणि सिक्रेट इंग्रेडियंट पण सांगितलेला आहे मी. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कुठली पण एक वाटी घ्यायची आणि एकाच वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे आपल्याला. मार्केटमध्ये इडलीसाठीचा स्पेशली तांदूळ पण मिळतो. इडली बनवण्यासाठी तो तांदूळ घ्यायचा, तो नसेल तर मग राशनचा पण घेतला तर चालते, त्याची पण इडली खूप छान होते. सध्या माझ्याकडे हा बारीक तांदूळ आहे कोलम, हाच घेते मी. नेहमीच मी माझ्याकडे जो अवेलेबल असेल तोच तांदूळ घेते. तीन वाटी तांदूळ मोजून घ्यायचा, त्याच वाटीने आपल्याला एक वाटी उडद डाळ पण घ्यायची, साल नसलेली घ्यायची, जी अशा पद्धतीची पांढरी येते मार्केटमध्ये ती घ्यायची. तांदूळ आणि उडद डाळ वेगवेगळ्या भांड्यात घ्यायची. एक चमच मेथी दाणा टाकायचा. तांदूळ दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळाला लागलेली पावडर सगळी निघून जाते. पाण्याने धुवून झाल्यानंतर भरपूर पाणी भरून घ्यायचं भांड्यामध्ये. तांदूळ ज्या पद्धतीने धुतलेत आपण त्याच पद्धतीने उडद डाळ पण धुवून घ्यायची. दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. उडद डाळीमध्ये पण भरपूर पाणी टाकायचं आणि हे दोन्ही पण आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. इडलीसाठी तांदूळ आणि उडद डाळ भिजवताना सिक्रेट इंग्रेडियंट्स पण टाकायचं. अर्धा वाटी पोहे स्वच्छ धुवून टाकायचे, म्हणजे इडली खूप छान सॉफ्ट बनते. डाळीच्या भांड्यात किंवा तांदूळाच्या भांड्यात दोन्हीमधल्या कुठल्या पण भांड्यात टाकू शकता तुम्ही. भांड्यांवर झाकण ठेवायचं आणि सहा ते सात तास असेच ठेवून द्यायचे. मी हे तांदूळ आणि डाळ सकाळी भिजत घातले होते, आता संध्याकाळ झाली. डाळ आणि उडीद छान भिजलेत. तशी डाळ तुम्ही चार ते पाच तास भिजवली तरी चालते. डाळीमधलं पाणी काढून टाकायचं, तांदूळाचं पण पाणी काढून टाकायचं. भिजवलेल्या तांदळाचं पाणी तुम्ही काढून ठेवू शकता एका भांड्यामध्ये आणि त्याने केस पण धुवू शकता. पाणी काढून फ्रीजमध्ये बॉटलमध्ये भरून पण ठेवू शकता. तांदळाचं आणि उडदाच्या डाळीचं पाणी काढून झाल्यानंतर सर्वप्रथम उडदाची डाळ वाटून घ्यायची. उडदाची डाळ खूप बारीक वाटायची आपल्याला. मोठे तीन चमचे उडदाची डाळ टाकली भांड्यामध्ये, थोडंसं पाणी टाकायचं, अगदी बारीक फाईन पेस्ट अशा पद्धतीने बनवून घ्यायची. बघू शकता व्हिडिओमध्ये, बघू शकता सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे. अशाच पद्धतीचं पीठ पाहिजे आपल्याला. मोठ्याशा एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. इडलीचं पीठ आंबवण्यासाठी, फर्मेंट करण्यासाठी मोठंसं भांडं घ्यायचं. जेवढं पीठ बनणार त्यापेक्षा डबल टिबल मोठं भांडं घ्यायचं. डाळ मी वाटून घेतलीच. अशाच पद्धतीने तांदूळ पण वाटून घ्यायचे. तांदूळ पण बारीकच वाटायचे, जाड जाड ठेवले तर कडक होती इडली. अशाच पद्धतीने थोडे थोडे करून तांदूळ पण वाटून घ्यायचे.
तुम्हाला जर इडली उद्या सकाळी बनवायची असेल तर आज सकाळीच तांदूळ भिजू घाला, संध्याकाळी वाटून घ्या. दुसऱ्या दिवशी सकाळी इडलीचं पीठ इडली बनवण्यासाठी तयार होते. आणि तुम्हाला जर इन्स्टंट इडली बनवायची असेल तर रवा इडलीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. डाळ आणि तांदूळ छान वाटून झालेत, मिक्स करून घ्यायचे आणि चार ते पाच मिनिटं हाताने अशा पद्धतीने फेटून घ्यायचे. इडली खूप छान हलकी फुलकी तयार होते अशाने. छान अशा पद्धतीने एकाच दिशेने फेटून घ्यायचं. बघू शकता पीठ खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. पीठ फेटून झाल्यानंतर भांड्याचं पीठ एकत्र करायचं, भांड्यावर झाकण ठेवायचं आणि जिथं तुमच्या घरातनी उष्ण जागा असेल तिथे हे भांडं दहा ते बारा तास असंच ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी बघू शकता पीठ किती छान आंबवल्या गेलेलं आहे, मस्त असं जाळीदार झालेलं आहे, छान असं फर्मेंट झालेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. बघू शकता किती छान जाळी पडली पिठाला. जेवढ्या पिठाची तुम्हाला इडली बनवायची तेवढं पीठ वेगळ्या अशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं. एक्स्ट्रा असलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये आठ दिवस हे पीठ छानच राहते. राहिलेल्या याच इडलीच्या पिठापासून तुम्ही आप्पे पण बनवू शकता, डोसे पण बनवू शकता. आप्पेंचा व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर आहे, तो पण व्हिडिओ नक्की बघा. इडली स्टीम करण्यासाठी गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं मोठ्याशा भांड्यामध्ये. इडली स्टीमर असेल तर त्यामध्ये ठेवायचं पाणी. पाणी गॅसवर कडकडीत गरम होते. पिठामध्ये टाकायचं चवीपुरतं मीठ आणि पीठ थोडं घट्ट वाटत होतं मला म्हणून दोन चम्मच पाणी टाकलं. मीठ छान पिठामध्ये एकत्र करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. माझ्याकडे अशा पद्धतीचं इडलीचं स्टँड आहे. तुमच्याकडे जर इडलीचं भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये इडलीच्या प्लेटला तेल लावून घ्यायचं. इडलीच्या भांड्याला व्यवस्थित अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं. ब्रशनी किंवा हाताने लावू शकता. हलकं हलकं तेल लावायचं, खूप जास्त नाही लावायचं. इडली काढताना सहज इडली निघते तेल लावल्यामुळे. नाश्त्यासाठी झटपट बनणाऱ्या भरपूर रेसिपीजचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते पण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पीठ परत एक वेळा मिक्स करून घ्यायचं. इडली पात्रामध्ये थोडं थोडं अशा पद्धतीने टाकायचं. खूप फुल भांडं भरायचं नाही, फुगल्यानंतर आणि मोठी होती इडली. खूप जास्त पीठ टाकलं तर खूप इडली फुलते आणि ते पात्रामधून बाहेर निघते. अशा पद्धतीने इडली पात्रामध्ये छान असं पीठ टाकून घ्यायचं. तुम्हाला जर हा व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. इडली पात्रामध्ये छान पीठ टाकून झालं. अशा पद्धतीने स्टँड एकावर एक ठेवायचं. इडलीचं स्टँड सेट करताना खालच्या इडलीवर वरच्या प्लेटला जी जाळी आहे ती आली पाहिजे, अशा पद्धतीने सेट करायचं. अशाच पद्धतीने पूर्ण स्टँड सेट करून घ्यायचं. गॅसवर जे पाणी आपण आधीच उकळायला ठेवलं होतं त्याला पण कडकडीत उकळी आली. भांड्यावरचं झाकण काढून घ्यायचं. इडलीचं स्टँड भांड्यामध्ये ठेवायचं.
लगेचच झाकून ठेवायचं. बारा ते पंधरा मिनिटं इडली छान वाफवून घ्यायची. गॅस अगदी मीडियमच ठेवायचा. बारा मिनिटानंतर गॅस बंद करायचा. मिनिटभर तसंच ठेवायचं. त्यानंतर झाकण काढायचं. इडली स्टँड बाहेर काढून ठेवायचं. बारा ते पंधरा मिनिटात इडली छान वाफवल्या जाते. पण तरी तुम्हाला जर वाटत असेल की इडली शिजली का नाही चेक करायची, इडलीमध्ये चाकू टोचून बघायचा. जर चाकूला इडलीचं बॅटर लागलं नाही, चाकू क्लीन निघाला तर इडली अगदी परफेक्ट वाफवल्या गेलेली आहे. इडलीचं स्टँड काढल्यानंतर इडल्या थोड्या थंड होऊ द्यायच्या. तीन ते चार मिनिटं अशाच ठेवायच्या. त्यानंतर इडल्या काढायच्या, म्हणजे हळूच निघतात, मुळत नाहीत, तुटत नाहीत. आणि जर तुम्हाला जर इडली स्टँडमधून लगेचच काढायच्या असतील तर तुम्ही आधी रुमाल टाका, त्यावर इडल्या टाका, म्हणजे लगेचच काढल्या जातील. इडली खूप छान झालेल्या आहेत. एक काढून पण दाखवते बघा तुम्हाला. हळूच निघत आहे, चिकटत पण नाही आहे आणि तुटली पण नाही. बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे, अगदी सॉफ्ट झालेली आहे. बघू शकता हाताने अशा पद्धतीने प्रेस करते तरी इडली खूप छान असा आपला लगेचच शेप घेत आहे आणि हाताने पण सहजच निघत आहेत. बघू शकता खूप सॉफ्ट आणि हलक्या फुलक्या इडल्या होतात. हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यात तर जशाच्या तशा राहतात. सकाळी बनवल्यात तर संध्याकाळपर्यंत जशाच्या तशा राहतात. इडली अजिबात कडक होत नाही, वातड होत नाही, डठरत नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही बनवल्यात तर तुमच्या पण इडल्या अशाच पद्धतीने परफेक्ट बनणार. आणि इडलीचं बॅटर जर तुम्ही एक वेळा बनवून ठेवलं तर आठ दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवं तेव्हा इडली बनवून खाऊ शकता. सॉफ्ट आणि मऊ इडली आपली तयार आहे. सांबर सोबत खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणी सोबत खाऊ शकता. अगदी सॉफ्ट आणि मऊ इडली बघू शकता तुम्ही किती छान अशी तयार झालेली आहे. अगदी पांढरी शुभ्र आणि कापसासारखी मऊ झालेली आहे. मी इथं खोबऱ्याच्या चटणीसोबत इडली सर्व केलेली आहे. इडली डोश्यासाठी खोबऱ्याची चटणी कशा पद्धतीने बनवायची हाही व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. खोबऱ्याची चटणी कशी बनवायची या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा आणि व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओमध्ये मी चटणी कशी बनवायची हे तुमच्याशी शेअर नाही केलेलं, व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि मला असं वाटते की नवीन यूट्यूब चॅनल असेल तर मोठा व्हिडिओ कोणच बघणार. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thank you.